नमस्कार, मी सर्पमित्र KT Shirke, राहणार कडसुरे, नागोठणे. तर यूट्यूबवर आपलं चॅनल आहे सर्पमित्र KT Shirke म्हणून, तर नक्कीच त्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. माझा मोबाईल नंबर आहे 820 834 880 9. तर वन्यजीवनाला मारू नका, पर्यावरणाचं रक्षण करा आणि काही अडचण आली तर नक्कीच आम्हाला कॉल करा. तर आज आपण आता आलेलो आहोत रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील मुंडानी शिव या गावी. तर दिनांक 24 जुलै 2024 आणि 25 जुलै 2024 रोजी रायगड जिल्ह्यात पावसाने धुमाकूळ घातला होता आणि आपण व्हिडिओ, सोशल मीडिया आणि स्टेटसच्या माध्यमातून नागोठणे, पाली, रोहा, महाड, पनवेल ठिकाणी पूरग्रस्त परिस्थिती आपल्याला ह्या पाहण्यास मिळाली. रायगड जिल्ह्यातील काळा दिवस म्हणून हा या दिवसाला संबोधलंही गेलं, कारण पुरामुळे बऱ्याच जनतेचं नुकसान झालं होतं आणि ह्याच पावसामुळे सरपटणारे जीव आहेत त्यांच्या बिळात पाणी गेल्यामुळे त्यांनीसुद्धा मनुष्यवस्तीमध्ये आसरा घेण्यासाठी शिरकाव केला. तर आपण आलो तर भर पावसात रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील मुंडानी शिव या गावी. आमचे मित्र रमेश घासे उद्योजक आहेत, यांचे छोटे बंधू श्री राजेश घासे यांचा कॉल आला की त्यांच्या पत्नीला परसदारी मोठा साप निदर्शन आला आहे. त्यांच्या पत्नी फुले काढण्यासाठी गेले असता तेथे कुकरच्या शिटीसारखा जोरजोरात आवाज त्यांना ऐकू आला आणि आवाजाच्या दिशेने पाहताच त्यांच्या काळजाचा थरकाप उडालं, कारण भला मोठा साप त्यांना तिथे पाहायला मिळाला. सावधानता बाळगून लगेच त्यांनी मला कॉल करायला सांगितलं आणि तिथे जाऊन पाहतो तर उंदीर गाऊन बसला एक रसल वायपर घोणस साप आपल्याला पाहायला मिळाला. या गावी घोणसला कांबळ्याजोगी असंही बोललं जातं. तर ह्या घोणसमध्ये हिमोटॉक्सिक नावाचं विष असतं. हिमो म्हटलं की रक्त आलं आणि या रक्ताचं विष जर आपल्या यांनी जर बाईट केलं या घोणसनी तर आपल्याला रक्ताच्या गाठी होतात आणि हृदयाला रक्त न पोचल्यामुळे अटॅक येऊन माणसाचा जीव जाऊ शकतो. परंतु याच्यावर लसी आहेत. विषाचं जे आपण डोस दिलं जातं, अँटीवेनम ज्याला म्हणतात, ते सरकारी दवाखान्यात अवेलेबल असतं. तर कुठलाही विषारी साप चावला तर घाबरून जाऊ नये, आपल्या सरकारी दवाखान्यात जाऊन तिथे इलाज करायचा आहे. तर घोणस म्हटला तर घोणस आणि अजगर यामध्ये साम्य असं आहे की त्यांचे जे शरीरावर जे पट्टे असतात ते साधारण दिसायला जरी सेम असले तरी घोणसच्या शरीरावर रुद्राक्षांच्या माळा जसे असतात तसे पट्टे असतात आणि याचा चेहरा असतो तो त्रिकोणी असतो आणि अतिशय चपळ असल्यामुळे त्वरित बाईट करत असल्यामुळे आम्ही त्यांना शक्यतो हाताने पकडत नाही. तर अशी जी आमची दोन्ही साईडला आम्ही पाईप लावलेले आहेत आणि त्याला त्याच्या जागेवर उचलून आम्ही या ठिकाणी आणलेलं आहे, कारण सुखरूपरित्या त्या बॅगेत जाईल आणि आम्ही कोणताही धोका न करता सापालासुद्धा आणि आम्हालासुद्धा, सापाचासुद्धा प्राण वाचेल आणि आम्हालासुद्धा कोणता धोका निर्माण होणार नाही आणि ग्रामस्थांच्यामध्ये जी भीती आहे ती आम्हाला दूर करण्यात यश येईल. तर आपण पाहतोय हळूहळू त्यांनी बराबर हुंदीर खाल्ल्यामुळे आपल्याला जाडजूड असा आखूड असतो हा साप घोणस, परंतु तेवढाच स्पीडनी बाईट करतो. त्यामुळे शक्यतो आम्ही त्याला हाताने पकडायचं टाळतो. आमची जी सेफ्टी स्टिक आहे त्याद्वारे आम्ही त्याला पकडण्याचा प्रयत्न करतो, पकडतो. आणि अशा प्रकारे आपल्याला पाहायला मिळत आहेत. राजेश घासे यांनीच आम्हाला कॉल केला होता आणि त्याला पॅक केल्यानंतर आम्ही आता त्याला जंगलात सोडणार आहोत, जेणेकरून पर्यावरणाचा समतोल राहील आणि एक जीव वाचवल्याचं समाधान आम्हालासुद्धा मिळेल. तर धन्यवाद राजेश घासे, मुनानी घासे, आपण कॉल केलं आणि एक वन्यजीवन वाचवल्याबद्दल मी आपलं शतश आभारी आहे. तर आमच्या ह्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि तुमचं प्रेम असंच आमच्यावर राहू द्या. काही अडचण आली तर आम्हाला नक्कीच कॉल करा. साप पकडायला गेलो तेव्हा तिथे बरेच ग्रामस्थ होते आणि त्यांच्या मनातली भीती आम्ही अशी त्यांना माहिती देऊन घालवली आणि हा साप पकडल्यानंतर त्यांना खूप छान वाटलं. सर्वांनी आमचे आभार मानले आणि आम्ही ह्या अतिविषारी घोणस सापाला घेऊन जंगलामध्ये रवाना झालो आणि जिथे वस्ती नाही आहे अशा ठिकाणी त्याला आम्ही सोडलं आणि आम्हाला सोडण्यासाठी मदत केली ते आमचे मित्र सुनील घासे हे सुद्धा सोबत होते. आणि प्रचंड पाऊस असल्यामुळे या पावसातसुद्धा आम्हाला हे काम करावं लागतं, जेणेकरून ग्रामस्थांमधली भीती आम्ही दूर करतो आणि वन्यजीवन वाचवण्याचं सुद्धा आम्हाला एक समाधान लाभतं. तर धन्यवाद हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. धन्यवाद.